आणि त्या बहीण हे म्हणलं तिनं का होईल हो गाण्याला याच्या नाकाला टोचतो, नंतर याला कुठं याचा का आधार दिला कोठा
काय? कुठं?
का मामा चौदावीवर सांगशील का गाण्याचा आधार मी मेल्यावर?
नका हो.
म्हणजे तू गाणे म्हणशील नशी उपाड गाणे म्हणशील का? ए बोलायच्या आधी थोडस भान ठेव. ठेव ठेव. आ बोलायच्या आधी तू भान ठेव आणि ऐकायच्या वेळेस तू माझ्याकडं कान ठेव.
होय ना. काय ठेव
प्रबोधना करता या लोकाचा मान ठेव आणि नसन जमत त्यानं तू आपली अक्कल गहाण ठेव.
ठेवला पाहिजे. माय गाण.
बहीण टक्का टोचवतो ना टोचवतो तुला दाखवू का टाचवतो थांब. अरे घेऊन पागा बांधून टांगा,
आ
अरे घेऊन पागा बांधून टांगा आणि दुधईच काढू का, अरे दुधईच काढू का काढू का काढू का?
माय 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 नका.
आणि तुम्हीच सांगा या टांगर म्हशीले, तुम्हीच सांगा या टांगर म्हशीले आणि माझ्या कुट्याले मी सांगा या टांगर म्हशीले माझ्या कुट्याले मी बांधू. घेऊन पागा बांधून टांगा, घेऊन पागा बांधून टांगा, दुधाईचं काढू का, दुधाईचं काढू का, काढू का, काढू का? तुम्ही तर सांगा या टांगर म्हशीले.
माय
एकदा टाकायचा मी तीनदा टाकला आणि जेव्हा जेव्हा मी टाकला तेव्हा तेव्हा बंद वाकला.
अगे माय, अगे माय वाकले
तर एवढ्यानीच मन नाही भरलं, हे गावभर फिरली आणि हिच्या या करणीमुळे मानाची मस्ती जिरली.
मग मस्त. अगे माय
आता हे कोणते धंदे, हे धंदे सोडला, दिवसाची रात्र झाली सीधी खुट्यावर चाललं का भेटते शिवारात तिथं बाबरीचा काटा कुठं आहे?
चल अगे माय काय काहीच नाही.
आणि जिथं साऱ्या गोष्टी पुरा होते तर माझ्या घरच्या खुटा आहे, माझ्या खुट्यावर चालली तिकडं चरत चर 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 करत.
खोटा येऊ द्या.
बकरी नाही होय बयाडे बहीण तुले पागा बकरी घेते का?
नाही.
हे म्हणते का म्हणते बा टोचवतो आणि कुटवतो आणि कुठं गेला गाण्याचा आधार?
कुठं?
कुठं गेला आधार? नाही कुठं नेऊ मी आधार आणि कुठं नेऊ? हा कुठं गेला गाण्याचा आधार? टाकू कुठं गडात सोन्याचा हार?
टाका टाका.
वा रे वा. अरे घेऊन पागा बांधून टांगा आणि दुधईच काढू का?
हो काढा काढा काढा.
अरे तुम्हीच सांगा या टांगर म्हशीले आणि माझ्या खुट्याले मी बांधू का?
माय माय माय
ऐकून घे बा, गाण्याच्या आधार तुला देतो मी. आबाजी भट आणि मामाजी भट यायची म्हस चोरी जाते, यायची म्हस चोरी जाते, तर ते म्हशीचा आरोप त्या तुकाराम महाराजावरती लावते. तुकाराम महाराज तिकडे वरती भक्ती करत राहते, पहाडावरती तप करत राहते. तर हे दोन्ही ब्राह्मण जाते आणि म्हणते तुकाराम महाराज, तर तुला म्हणते माझी म्हस चोरी गेली म्हणते. तर तेवढ्या तिथे जगनाडे महाराज, संत जगनाडे महाराज येते आणि म्हणते हे म्हस म्हणते कोणती म्हस म्हणते, ज्या म्हशी ज्या फेकल्या म्हशीची गोष्ट करता म्हणते, ज्या म्हशीचे दूध तुम्ही काढता त्या म्हशीची तुम्ही म्हणते चोरी तुकाराम महाराजावर लावता म्हणते, त्या म्हशीची चोरी तुकाराम महाराजावर लावत नाही. तेव्हा जगनाडे महाराज म्हणते घेऊन पागा बांधून टाका, दूध काढू का म्हणते, आणि तुम्हीच सांगा म्हणते ए ब्राह्मण हो या टांगर म्हशीला खुटेले बांधू का म्हणते.
असं
हे असं नाही गाण्याच्या आधार नाही, ते नाही जमत,
असं जाऊ दे जाऊ दे जाऊ दे
नाही ते सांगणं नाही जमत. तू तोफखान होय का हो तर मी तोफखान होय. ए बंदूक मी उचलली, हात माझ्या घोड्यावर आहे,
आहे
चेहऱ्यावरची गेली ना पाहिजे लाली ना जयमाळा.
काय
बंदूक मी उचलली, स्कोप माझ्या घोड्यावर आहे, इकडं तिकडं पाहू नको, स्कोप माझ्या डोळ्यावर आहे.
असं
वेळ आहे आताची, आपला चूक म्हणून विचार कर, नाही तर मग बंदुकीचा हेडशॉट खाऊन मार.
असं नका जी नका मारू बाप्पा.
हा पहा पुन्हा ऐकून घ्या. तर बाई पुन्हा म्हणते
काय म्हणते?
क्या करेंगा करेंगा, गाण्याची तोड आहे, ठीक आहे, आपली तर मापली लोकांची पाहिली.
खाई
हो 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 ठीक आहे. नवऱ्याले बायकोचा लाडी लटका पाहिजे, ला नवऱ्याला बायकोचा लाडी लटका पाहिजे,
पाहिजे पाहिजे होय ना,
कोणाला रतन खत्रीचा सट्टा मटिका पाहिजे.
बरोबर नाही.
नवऱ्याले बायकोचा लाल लटका पाहिजे, कोणाले रतन खत्रीचा सट्टा मटका पाहिजे.
हो,
हा आणि या सोनू सारख्या ज्ञानवंत शायराला सूरजच्या झटका
द्या द्या झटका देऊनच द्या.
नैल्यावर दैल्या मारून नाही झेंडा घालला तर नाव सूरज नाही मग, समजलं का?
असं
तुले का बोलायच्या शेरात बोल, चापिन गाणं म्हणशील तू आधारणा देशील तर मग मी काय भजे तळायला लोका नव्हे गावाल्यासाठी, मी कांद्याचे भजे काढायला आलो इथं.
नका तळूजी भजे. नाही.
वारे वा ती शायरी, नाव सोनाबाईनं हाती कचकाचा वाळा.
अगमा
ए मिया बुटभर दाढी हात भर का बंदर म्हणे जिथं ती चालला मारा भुकी म्हणे माहीत का, म्हणजे माहीत खरं का?
असं माय लाल
वारे वा. ऐक तुझ्या आता अजून दुसरं गाणं सादर करतो मी. मी तुले म्हटलं नाही का तोड दे का काही दे बा म्हणून, लक्षात ठेव. मी तुले म्हटलं नाही का तोड दे का काही दे म्हणून, मी म्हणणार बी नाही. पण तुलेच होती चूल आणि तोड बी देते कशी. गाणं कोणतं का कोणतं ऐक आता माझं गाणं काय म्हणते.
काय म्हणते?
थोडं पाहू दे ग, पाहू दे ग, आम्ही ड्रायव्हर ड्रायव्हर, आमच्या जीव आहे गाडीवर, आणि नाद जीवाला आमचा खुळा,
ओ my God, अरे वा,
नाद जीवाला आमचा खुळा.
असं
अनाज भरून चालली माझी मंजुळा, दिसते नादच खुळा. आज भरून चालली माझी मंजुळा, दिसते नादच खुळा. भरून चालले माझे मंजुळा, दिसते नादच खुळा. आज भरून चालले माझे मंजुळा, दिसते नादच खुळा. आज भरून चालली माझी मंजुळा, दिसते नादच खुळा. आज भरून चालली माझी मंजुळा, दिसते नादच खुळा. भरून चालले माझे मंजुळा, दिसते नादच खुळा. आज भरून चालले माझे मंजुळा, दिसते. थोडं पाहू दे ग, पाहू दे ग.
काय?
ए सोनूबाई, अरे टुकुर टुकुर देखते हो क्या?
ओ my God,
लागन ना तुला आता मंगानाची तकतकच करू राहिली तू तर.
दाखवा ना
तुझी शायरी काय आहे, किती पाण्यात आहे नाही का?
काय आहे असं? हो.
ह थोडं पाहू दे ग, पाहू दे ग, आणि थोडं जाऊ दे ग, जाऊ दे ग, आणि माझ्या ज्ञानाचा अवजार बरा.
असं होय.
आणि ये सोनूबाई, आणि थोडस चुकलं जरा, थोडस चुकलं जरा, आणि मी टाकीन पुरा. अरे थोडस चुकलं जरा, मी टाकीन पुरा. थोडस चुकलं जरा, मी टाकीन पुरा. थोडस चुकलं जरा, मी टाकीन पुरा. थोडं पाहू दे ग, पाहू दे ग, थोडं जाऊ दे ग, जाऊ दे ग, थोडं पाहू दे ग, पाहू दे ग, थोडं जाऊ दे ग, जाऊ दे ग, माझ्या नानाचा अवजार बरा. आणि थोडस चुकलं जरा, मी टाकीन पुरा. हे थोडस चुकलं जरा, मी टाकीन.
मंगणडावची म्हणते दाखवणं दाखवणं, ए छुपा है छुपा रहने दे, लोग बैठे तमाम किया तो मैंने कुछ भी नहीं, ऐसी हुए बदनाम, खुद से लेकर उलझते नहीं, ऐसा है हमारा काम.
तमाम माय बदनाम असं I
अरे सोनू भाई देख के बेहोश हो जाएंगे, ऐसा स्पेशल है सामान.
अगे माय सामा असं आहे का?
सामान म्हणजे ज्ञानाचा अवजार आहे. आणि तू आली आणि तू पाकड पूजा केली, पाकड पाकड करायची नाही.
हा मग
का बोलायचे तुले शिरात बोल, गाण्यात बोल, तर माझ्याकडून काही म्हणाय नाही, मला कापून खा. आणि तू आली ना तुनं कधी म्हणलं शब्दाची मर्यादा मी मोडणार नाही.
हा नाही नाही
आ शब्दाची मर्यादा मी मोडणार नाही, शाहिरी बंधनाला मी तोडणार नाही.
नाही बिलकुल नाही.
शब्दाची मर्यादा मी मोडणार नाही, शाहिरी बंधनाला तोडणार नाही.
हाय
पण ताकदीने भिडलो या नवेगाव गावामध्ये आणि तुले तर पलटवल्याशिवाय सोडणार नाही.
हा पलटा पलटा पलटवा.
सोनूबाईनं तू लावते कायच्या काही बहीण मी याले म्हणते टोचतो, याले कुचवतो म्हणते दाखव.
अगदी माय
अरे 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 आपण गाणं म्हणत आहोत, त्या गाण्याला आधार दे, तू काय बोलत आहे याचं भान ठेव.
होय
तर मी म्हणीन शायरी, हे म्हणते आंब्याच्या रसासारखी शायरी झाली पाहिजे, सेवऱ्या टाकणं त्याच्यामध्ये खाणं चांगली.
अगदी माय
आंब्याचा रस बनवून राहिले ते कमिटीवाले, तुला त्याची पर्वा नाही.
नाही
बहीण तू म्हणते इकडं टोचतो म्हणते ना, का बोलू देवा. अरे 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 अरे. आणि म्हणून थोडं पाहू दे का, पहिले गाण्याची मजा घ्या, समोर काय आहे लक्ष सुद्या.
नाही
ए बाई, तू बाई आहे तरी आमचा मान आहे, कारण नवरा जगात किती मोठा असला तरी तो बायको समोर कमी आहे.
आहे
आणि जोपर्यंत तो बायको समोर कमी आहे त्याला रात्री जेवण भेटण्याची हमी आहे, कारण त्याला माहिती आहे आता अर्ध्या आयुष्यात आता आता कुठची पटणार आहे.
नाही
लग्नाच्या वेळेसच माहित होतं का आयुष्यभर दुर्घटना घटणार आहे.
घडणार आहे.
ए सोनूबाई, मी शाहीर होत, शाहीराव मजाक माझं काम आहे, हा मजाकीचा भाग होता.
अ होता
पण बायको जरी किती क्रोधात असली तर जाऊ द्या म्हणते दोन मिनिटाचा राग होता, पण केव्हा होता त्याचे बी काहीतरी फंडे आहे.
अगे माय बाबा केव्हा असं
दोन मिनिटांनी बायकोचा राग शांत करायचा.
कसा?
भाजी किती बी वांगली झाली तरी तिले चांगली बनायचं असतं.
हा असं
आणि साडी कोणती बी घातली तरी फक्त दोनच शब्द, तू खूप सुंदर दिसत, खूप सुंदर दिसत, खूप सुंदर दिसत. आणि म्हणून माझ्यासमोर काय म्हणणार आहे,
काय
तुझी पाहण्यासाठी लोक जमले हे गावात ग, तुझी पाहण्यासाठी लोक जमले हे गावात ग, तुझी पाहण्यासाठी लोक जमले हे गावात ग, तुझी पाहण्यासाठी लोक जमले हे गावात आणि एकावरती एक टाकतो सापडली डावात ग. एकावरती एक टाकतो सापडली डावात. आज रस्ता तुझा धरीन, तुझी इच्छा पूर्ण करीन.
करा.
आज रस्ता तुझा धरीन, तुझी इच्छा पूर्ण करीन. आणि फुटला वाघ
अभिमान.
थोडस चुकलं जरा,
असं
आणि थोडस चुकलं जरा,
हा
अरे थोडस चुकलं जरा. आता झाले दोन दोन राऊंड सोनूबाईले चढला ताव आणि बावरल्या वाणी करते बिचारी महाराले पाहिजे घाव.
माता मारो.
आता झाले दोन दोन राऊंड आजीबाई, पण हिने चढला ताव आणि बावरल्या वाणी करते बिचारी महाराले पाहिजे घाव.
आ माय माय मा.
पण मीच्या आवाले डावाले भेट नाही, छाती लाव पक्का आणि हे मारण चौकात मी मारीन.
हा असं छक्का.
अरे ज्ञानी ज्ञानी बसले लोक नवे गाव गाव.
आ
मग पाय मोबाईल मध्ये तू आता मग सांगतो तुला कसं टोचतं राहतो कुठं राहतो तो. या आमचे वाडे साहेबांनी आम्हाला इथं बोलवलं, बरोबर आहे? अरे नवे गाव गाव म्हणे शाहीर साहेब गंमत चांगली झाली पाहिजे, ज्ञानी गाणी लोक आहे म्हणे आमच्या गावनी तमाशाची शौकीन आहे.
हो पाहिजे. हो ना.
मग मला सांगा आम्हाला बोलवलं आणि सोनूबाईले बोलवलं नाही का? अरे ज्ञानी ज्ञानी बसले लोक नवे गाव गाव, आपली चांगली खोलून दाव
आहा क्या बात है. अभिमान.
नाही का?
हो.
ते सांगतो तुला मी. आणि चार चौघामध्ये तुझं होईल ग नाव सोनू सोनू सोनू. हो ज्ञानी ज्ञानी बसले लोक नवे गाव गाव, आपली चांगली खोलून दाव. चार चौघामध्ये तुझं होईल ग नाव सोनू सोनू सोनू.
काय दाखवायचं आहे?
हाय.
ज्ञानाची तिजोरी. आणि पुढच्या फेराला येऊन तुला पाकड पाकड केली, तुझी लाकड नेऊन घेऊन जाईल तू, लक्षात ठेवतो.
असं. केली. हो की माय नका नेऊ.
ह बोलायचं आहे तर शेरात बोल, तुला गाण्यात बोल, तर माझ्याकडून काही मनाई नाही आहे, काही मनाई नाही, मला भाजून खा.
हो.
त्या बहीण आता मी गे इथं तुला चाकू आणून देतो, मला टाक पोटात पाय, त्याचे मनाई नाही, पण तुले गाण्यात ना शरद बोलायचं लक्षात ठेवतो. ह आणि म्हणून ज्ञानी ज्ञानी बसले लोक, नवेगाव पडलं का आपली चांगली खोलून दाव, चार चौकामध्ये तुझं होईल का नाव? लोक म्हणते वारे सोनू वारे सोनू वारे आणि सोनू की त्या बहीण प्रश्नाचे उत्तर उतरलं तुला ते नाही जमलं.
सोनू. जय हो.
हा तुला सांगितलं कमण्या म्हणते हो, तर मी एकटा घेत एकट्याने ठेका घेतलाय का इथं सांगायच्या, आणि तू का करशील तर बुद्धीले थोडासा नेट लाव, विचारधारे थोडासा शेक लाव, ज्याने या गोष्टी केल्या तो जंग जिंकला आणि उत्तर देण्याचा ठेका का मी एकट्याने घेतला.
नाही. नाही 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 नाही. काय? लाव. लाव लाव लाव. असं. नाही घेतला.
तर तमाशा ही लोककला तिने त्याच पद्धतीनं वागव आणि माझ्या बिल्डिंग मध्ये शिरण्याच्या आपल्या झोपडीमध्ये भागव.
वाक. अगे बाय.
जे माझं आहे ते माझं आहे.
आहे.
आणि म्हणून वापस त्या विषय बिलकुल शेवटचा कडवा आहे माझा, फेर देतो आणि पुढच्या फेराने मी ढेर होतो, काळजी करा नको तुम्ही, पण काम बिलकुल गरम झालं पाहिजे.
पाहिजे.
कुस्ती करायची नाही, कुस्ती करायची नाही, क्योंकि क्योंकि हम किसी हम किसी को अपना मान ले उसके साथ कभी बैर करते नहीं.
नहीं करते.
उसने अगर बढ़ाया हाथ तो उसके ऊपर हम पैर करते नहीं.
नहीं.
अगर जरूरत से ज्यादा की मस्ती तो उसकी मस्ती मिटाने के लिए खैर करते नहीं, खैर करते नहीं.
क्या बात है.
हे सोनू भाई ना, नाराज नको हो,
हो. नाही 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 नाही.
नाराज नको हो. यूं ही बड़ा दुख जिंदगी में कभी कभी बेवजह.